खूप झालेल्या पावसानंतर मी माझ्या बागेत आलेली आहे. पावसामुळे बागेकडे मला येताच येत नव्हतं. आज हे माझं लिंबोणीचं झाड आहे आणि तसंच खास हा कारल्याचा वेल मला तुम्हाला दाखवायचा आहे. पहा, खूप सुंदर कारली लागलेली आहेत आणि ह्या कारल्याकडे पाहिलं माझं बालपण मला आठवतं. चौथीत असताना आमच्या शेजारच्या माहेरच्या एका गावाजवळ असा सांस्कृतिक कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये कारल्याचं गाणं दोन मुलींनी म्हटलेलं होतं. आणि ते गाणं असं होतं सासू सुनांचं की पूर्वीच्या सासा फार कडक असायच्या, सुनांना लवकर सोडायच्याच नाहीत. आणि मग काय झालं, तिला ती माहेरला जायचं म्हणते, पाऊस सुरू हो होणार असतो आणि सासू म्हणते, ती म्हणते सासूबाई जाऊ का मी माझ्या माहेरला? नाही, ती म्हणते कारल्याचं बी लावायचं आहे आणि ते संपूर्ण काने कारल्याचं आळ कर ग सुने कर ग सुने, मग जा तू तुपल्या माहेरा. सून म्हणते कारल्याचं आळ केलं व सासूबाई आता तरी जाऊ का माहेरा. कारल्याचं बी लाव ग सुने लाव ग सुने, मग जा तू तुपल्या माहेरा. कारल्याचं बी लावलं व सासूबाई आता तरी जाऊ का माहेरा. आणि असं म्हणत म्हणत कारल्याचं आळं केलं, बी लावलं, बी रुजलं, पण तिला ती काही सोडेना. आणि न सोडल्यामुळे सून ते कारल्याला वेलाला कारली लागली तेव्हा मग तिला कुठे सोडलं नंतर. तर अशा प्रकारे सासूरवास म्हणतात तो खूप असायचा. आणि संपूर्ण कारलं कारल्याची भाजी करून घेते. शेवटी म्हणते कारल्याची भाजी कर ग सुने कर ग सुने, मग जा तू तुपल्या माहेरा. सून म्हणते कारल्याची भाजी केली व सासूबाई केली व सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. आणि मग तिला ती म्हणते जाग सुने तुझ्या माहेरा तुझ्या माहेरा, कारल्याचा वेल आला सासरा आला सासरा. म्हणजे कारल्याचा वेल लावलाय, सांग तू जाऊन तुझ्या माहेरा. म्हणजे तुझ्या माहेरला जाऊन सांग की मला का उशीर झाला कारल्यासाठी. तर ह्याच कारल्याची मी आज भाजी करणार आहे. तर हे पाशी ही कारली खूप सुंदर लागलेली आहे. आणि माझे दीर बाळासाहेब कोरेकर त्यांचा मुलगा महेंद्र कोरेकर यानं ते बी दिलं होतं आणि काय सुंदर कारली बघा. आता मी याची भाजी करणार आहे. भाजी केल्यावर तुम्हाला सांगेलच. धन्यवाद. सासूरवास कसा असतो त्या कडू कारल्यातून, म्हणजे कारलं तर कडूच पण सासरही कडू, हे ह्या व्हिडिओतून मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि पूर्वीचा सासूरवास कसा होता तेही सांगायचं आहे. तर धन्यवाद. गाणं छोटंसं थोडक्यात सांगितलं मी.